एक कोटी रुपयासाठी एक निष्पाप शेतकऱ्याचे अपहरण आणि शेवट थेट मृत्यू. महाराष्ट्राला हादरवणारी ही घटना नेमकी काय आहे? आजची ही कहाणी तुमच्या अंगावर काटा आणेल. नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत सिल्लोड तालुक्यात घडलेल्या एक अत्यंत धक्कादायक आणि क्रूर गुन्ह्याबद्दल, जिथे पैशाच्या हव्यासपोटी एक शेतकऱ्याचा बळी गेला. औरंगाबाद जिल्ह्यातील सिल्लोड परिसरात राहणारे तुकाराम गव्हाणे, वय एकोणसाठ, एक कष्टकरी प्रामाणिक शेतकरी आणि व्यापारी. पैशाच्या व्यवहारातून सुरू झालेला वाद थेट अपहरण आणि हत्येपर्यंत जाईल असं कुणालाही वाटलं नव्हतं. शनिवारी सायंकाळी तुकाराम गव्हाणे हे घरातून बाहेर पडले, पण ते परतलेच नाही. रस्त्यातच आरोपींनी त्यांना अडवलं, चाकूचा धाक दाखवला, लूट केली आणि जबरदस्तीने कारमध्ये बसवून अपहरण केलं. यानंतर त्यांच्या कुटुंबियांना फोन, एक कोटी रुपये दिले नाही तर जिवंत पाहणार नाही. पैसे मिळवण्यासाठी आरोपींना बसमध्ये, पेट्रोल पंपावर, वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना फिरवलं. पण जेव्हा पैसे मिळवण्याची शक्यता संपली, तेव्हा आरोपींनी थरकाप उडवणारा निर्णय घेतला. तुकाराम गव्हाणे यांना निर्दयपणे चाकूने वार करून ठार मारण्यात आलं आणि मृतदेह थेट चाळीसगाव घाटात फेकून दिला. या प्रकरणात पोलिसांनी मोबाईल लोकेशन, कॉल रेकॉर्ड आणि तांत्रिक तपासाच्या आधारे पाच आरोपींना अटक केली आहे. या गुन्ह्यात सचिन बनकर, वैभव रानगुटे, आजीनाथ सपकाळ, विशाल खरात आणि दीपक जाधव यांचा समावेश आहे. पैशाच्या हव्यास माणसाला किती अमानवी बनवू शकतो याचं हे भयंकर उदाहरण आहे. अशा घटना पुन्हा घडू नये यासाठी कायदा कठोर असायलाच हवा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.